बीडचं विद्यार्थिनी लैंगिक छळ प्रकरणामध्ये आणखी एक महत्त्वाची बातमी येते. विजय पवारचा आता आणखी एक कारनामा समोर येतोय. दोन वर्षांपूर्वी अत्याचार केलेल्या मुलीच्या पालकांनी आता तक्रार केली आहे. केबिनमध्ये मुलीला बोलावून तिचा विनयभंग केल्याचा आरोप या पालकांनी केलाय. विद्यार्थिनीच्या विनयभंग प्रकरणामध्ये पोलीस कोठडीत असलेल्या विजय पवारचा आणखी एक कारनामा आता समोर आलाय. विजय पवार संचालक असलेल्या एका शाळेमध्ये दोन वर्षांपूर्वी अशाच पद्धतीनं एका विद्यार्थिनीला शाळेमध्ये झालेल्या वादाच्या कारणातून त्रास दिला गेल्याची तक्रार संबंधित मुलीच्या पालकांनी पोलीस अधीक्षकांकडे केली आहे. माझ्या मुलीला सुद्धा शाळेबाहेर उभं करायचंय तर कधी केबिनमध्ये बोलावून विनयभंग करायचे असा आरोप या पालकांनी केलाय आणि या सर्व प्रकरणामध्ये कारवाई व्हावी यासाठी संबंधित पालकांना गेल्या दोन वर्षांपासून पाठपुरावा केलेला, मात्र अजूनही कारवाई झालेली नाही. आता पोलीस अधीक्षकांनी आवाहन करताच पीडित पालकांनी समोर येऊन ही तक्रार केलेली आहे. आता या तक्रारीवर पोलीस अधीक्षकांकडून तपास केला जाणार आहे.
माझी मागणी हीच आहे की जसा त्या एक मुलीवर अन्याय अत्याचार झाला, असाच अन्याय अत्याचार दोन वर्षापूर्वी या शि ज्ञानेश्वर पब्लिक स्कूलचे संचालक विजय पवार या यांनी माझ्या मुलीवरही असाच अन्याय अत्याचार केलेला आहे. आणि आज अधीक्षक साहेब, पोलीस अधीक्षक साहेबांच्या हिमतीमुळं, त्यांच्या या पत्रामुळं आज माझ्यामध्ये बी हिंमत आली. हे दोन वर्षापासून या यांची तक्रार मी जिल्हाध्यक्ष अधिकारी, शिक्षणाधिकारी यांच्याकडे केलेली होती, परंतु मला आता आजपर्यंत त्यांचा न्याय मिळाला नाही. परंतु आज मी हिंमत करून आज त्यांना तक्रार केलेली आहे.
Zee चोवीस तास.